नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहत आहात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. विजय हजारे ट्रॉफी स्पर्धा आता अंतिम टप्प्यात आहे. कर्नाटक आणि Maharashtra या संघांनी उपांत्य फेरीत जागा पक्की केली आहे. आता उर्वरित दोन संघांसाठी उपांत्यपूर्व फेरीत गुजरात विरुद्ध हरियाणा आणि विदर्भ विरुद्ध राजस्थान यांच्यात सामना होणार आहे. या दोन सामन्यातील विजेते संघ उपांत्य फेरी गाठणार आहेत. तर हे सामने आज वडोदऱ्याच्या मोतीबाग स्टेडियममध्ये होणार आहेत. भारतीय संघ इंग्लंड विरुद्ध 5 सामन्यांची T20 मालिका खेळणार आहे. या मालिकेसाठी टीम India ची घोषणा करण्यात आली आहे. T20 संघाचं कर्णधारपद सूर्यकुमार यादवच्या खांद्यावर आहे, तर उपकर्णधार पदासाठी अक्षर पटेलची निवड करण्यात आली. स्मृती मंधाना हिच्या नेतृत्वात वुमन्स टीम India ने 9 वर्षात मायदेशातील एक दिवसीय मालिकेत विजयी सुरुवात केली. वुमन्स टीम India ने आयर्लंड वुमन्स विरुद्ध सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियममध्ये झालेल्या सामन्यात 6 विकेट्सने विजय मिळवला. टीम India ने या विजयासह 3 सामन्यांच्या मालिकेत 1-0ने आघाडी घेतली आहे. त्यामुळे आता टीम India दुसऱ्या सामन्यासाठी सज्ज झाली आहे. त्यांच्यातील दुसरा एकदिवसीय सामना हा आज राजकोटमधील सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियममध्ये खेळवण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय लीग T20 2025 स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. स्पर्धेच्या उद्घाटनाच्या सामन्यात दुबई कॅपिटल्स आणि MI Emirates आमने सामने आले होते. या रोमांचक सामन्यात दुबई कॅपिटल्सने MI एमिरेट्सला अवघ्या एका धावेने पराभूत करत स्पर्धेतील आपल्या मोहिमेची विजयी सुरुवात केली आहे. सामन्याच्या एका क्षणी MI Emirates सहज विजय मिळवेल असं वाटत होतं, परंतु शेवटच्या षटकांमध्ये दुबई कॅपिटल्सच्या गोलंदाजांनी सामन्याची दिशाच बदलून टाकली. न्यूझीलंड आणि श्रीलंका यांच्यातील 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतील तिसरा आणि अंतिम सामना ईडन पार्कवर खेळला गेला. पाहुण्या संघाने हा सामना 140 धावांनी जिंकलाय. या सामन्यात श्रीलंकेने न्यूझीलंडला 291 धावाचे लक्ष्य दिले होते. प्रत्युत्तरात यजमान संघ 150 धावातच गारद झाला. न्यूझीलंडने याआधीच सलग पहिले 2 एकदिवसीय सामने जिंकून मालिका जिंकली होती, पण तिसऱ्या वनडेत श्रीलंकेने यजमानांचा धुव्वा उडवत मालिकेचा शेवट गोड केला. 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ICC champions trophy 2025 साठी न्यूझीलंड क्रिकेट बोर्डाने 15 सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. डावखुरा फिरकी गोलंदाज मिचेल सँटनर ह्या संघाचे नेतृत्व करणार आहे. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या आगामी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये किवी संघ आपला पहिला सामना यजमान पाकिस्तान संघाविरुद्ध खेळणार आहे.
वेस्ट इंडिज विरुद्धच्या 2 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी पाकिस्तान संघाची घोषणा करण्यात आली आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने काल 15 सदस्यीय संघाची घोषणा केली. शान मसूद संघाचे नेतृत्व करणार आहे, तर सौद शकीलची उपकर्णधारपदी निवड करण्यात आली. नुकत्याच झालेल्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर पाकिस्तानला कसोटी मालिकेत 0-2 असा पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे अशा परिस्थितीत वेस्ट इंडिज विरुद्धच्या या मालिकेसाठी पाकिस्तान संघात 7 बदल करण्यात आले आहेत. मलेशिया सुपर बॅडमिंटन स्पर्धेतील भारताच्या सात्विक आणि चिराग शेट्टी यांची शानदार वाटचाल अखेर उपांत्य फेरीत संपुष्टात आली. कोरियाच्या किम वोन हो आणि सेऊ सेउंग जे यांच्या विरुद्ध त्यांना सरळ गेममध्ये पराभव सहन करावा लागलाय. या स्पर्धेत 7वे मानांकित असलेल्या सात्विक आणि चिराग यांनी गतवर्षी अंतिम फेरीत स्थान मिळवले होते. आज उपांत्य सामन्यात मात्र त्यांचा 40च मिनिटात 10-21, 15-21 असा पराभव झालाय. वेळ झाली स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.